sanvidhan दिनानिमित्त वहागाव येथील आण्णाजी पवार विद्यालयात विविध उपक्रम, विद्यार्थ्यांनी सांगितले संविधानाचे महत्त्व. सव्वीस अकरातील शहीदांनाही वाहिली आदरांजली. sanvidhan दिनानिमित्त वहागाव येथील आण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयात विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. विविध उपक्रमांच्या माध्यमातून संविधान दिन साजरा करण्यात आला. यावेळी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी संविधानाचे महत्त्व, संविधानात असलेल्या विविध तरतुदी याबाबत आपली मनोगते व्यक्त केली. संविधान हे मानवी जीवनात अत्यंत महत्त्वाचे असून लोकशाही बळकट करण्यासाठी संविधानाची नितांत गरज असल्याचे यावेळी विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून सांगितले. sanvidhan दिनानिमित्त विद्यालयाचे मुख्याध्यापक निवास माने तसेच मंगेश ताटे यांनी विद्यालयास संविधानाची प्रत भेट दिली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन वर्षा झिमरे यांनी केले. यावेळी मुख्याध्यापक निवास माने यांनीही संविधानाचे महत्त्व सांगितले. यावेळी विद्यालयात संविधानाचे सामूहिक वाचन करण्यात आले. याबरोबरच सव्वीस अकरा रोजी झालेल्या हल्ल्यात शहीद झालेल्या पोलीस अधिकाऱ्यांना तसेच नागरिकांना आदरांजली अर्पण करण्यात आली. वर्षा पाटील यांनी आभार मानले. यावेळी भैरवनाथ शिक्षण मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमृतराव पवार, संस्थेचे सचिव राहुल पवार यांच्यासह विद्यालयाचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.